वरती बघतोय, टीव्हीवरती बघतोय. आज खऱ्या अर्थानं भारत देशातला हिंदू एकत्रित येलेला कुठंतरी दिसतोय बरं का. सगळ्यांच्या काही मोबाईल असेल, TV असेल, प्रत्येकाच्या या प्रसार माध्यमातून आपण बघताय. आज बंगाल देशामध्ये काय हिंदूंची अवस्था होते याकरता पूर्ण भारत देश हळहळ चालली आहे. पण काही नालायक असे आपल्या भारत देशातले की त्यांना असं वाटतं इथलं सोडून द्यायलेत आणि तिकडचं आपल्या भारतात काय चाललंय हे पाहायचं सोडून लोक म्हणतात बंगाल देशामध्ये त्या देशामध्ये काय चाललंय. अरे गड्या, ते बी हिंदूच आहे ना, त्यांचंही रक्त लालच आहे ना. कल्पना करा, अरे कुठला लांबचा माणूस जरी आला तरी त्याचा माणूस त्या जातीचा असेल तर त्याच्याकडे धावत धावत जातो. आपण हिंदू म्हणून स्वतःला घेतो, भारतातले आहे का, त्यांच्यासाठी आपण हळहळ करू नये. नाही आपल्याला दुसऱ्या गोष्टी करतायत. एका महात्म्यानं आमच्या रामगिरी महाराजांना काही वक्तव्य केलं तर लोक त्यांच्यावरती आक्षेप करायला तयार झाले, लोक त्यांच्यावरशी केस करण्याकरता तयार झाले. माझी अशी विनंती असेल, आज खऱ्या अर्थानं आपला महाराष्ट्र तर भाग्यवानच आहे, पण भारत देशसुद्धा भाग्यवान आहे. ज्या भारत देशामध्ये तुमचा आमचा जन्म झाला, नाथ बाबा असं म्हणतात, भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती या भारत देशामध्ये आपल्याला जन्म मिळाला ही सौभाग्याची गोष्ट आहे. त्यातले त्यात महाराष्ट्रात जन्म मिळाला, त्यातले त्यात हिंदूंच्या घरात हिंदूंच्या कुळामध्ये जन्म मिळाला, ही सौभाग्याची गोष्ट आहे का? भारत देश कशाला म्हणतात? अरे भारत देश कोई जमीन का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता युग पुरुष है. अरे भारत देश कोई जमीन का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता युग पुरुष है. यहाँ का कंकन कंकन शंकर है, यहाँ की नदी नदी गंगा है. हम जिएंगे तो भारत माँ के लिए, हम मरेंगे तो भारत माँ के लिए. अगर मरने के बाद हमारी अस्थि गंगा में बह जाएगी, गंगामध्ये विसर्जन करताल आमची मेल्यानंतर अस्थि आहे का? मरने के बाद अगर हमारी अस्थियां गंगा में बह जाएगी तो उस अस्थियों से भी आवाज निकलेगी, भारत माता की भारत माता की या भारत देशाचं सौभाग्य सांगत असताना अख्ख्या लोकांनी म्हणावं की अरे इथला भारत देश आज सौभाग्यवती कशासाठी आहे?
जय, जय.
या भारतातली आई श्रेष्ठ आहे, या भारतातला बाप श्रेष्ठ आहे, या भारतातली संस्कृती श्रेष्ठ आहे, या भारतातला देव श्रेष्ठ आहे, या भारतातला संत श्रेष्ठ आहे. या भारतातली आई किती श्रेष्ठ आहे? अरे ज्या आईनं आतापर्यंत वीर स्वामी विवेकानंद, साने गुरुजी असतील, सगळे युग पुरुष असतील, सगळे संत महात्मे असतील, पवनपुत्र हनुमंतराय असतील, प्रभू रामचंद्र असतील, भगवान श्रीकृष्ण परमात्मा असतील, जे आईच्या पोटी जन्माला आले ती फक्त भारतातलीच आई होती, म्हणून भारत देश भाग्यवान आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
या भारत देशाचं गुणगान करत असताना भारत देशात आपण जिथं राहतो ना, ऐका किती गोड आहे. शाळेत गेल्यानंतर आपण पहिलीला ॲडमिशन घ्या किंबहुना बालवाडी जा, गेल्यानंतर आपल्याला सगळ्याला प्रार्थना म्हणायला लावलात, भारत माझा.
म्हणतो ना आपण, भारत माझा देश आहे, पण ते भारत माझा देश आहे, माझं भारतावर नितांत प्रेम आहे, प्रेम आहे, हे फक्त आपण त्या प्रार्थनेपुरतंच म्हणलं. शाळेत आहे तोपर्यंतच म्हणलं. शाळा संपली, 11वीचं कॉलेज सुरू झालं, पुन्हा मात्र भारत माता म्हण, <laughs> पुन्हा मात्र आपण भारतावर प्रेम करत नाही. ऐका गड्या, आपण जिथं राहिलोय ना इथली संस्कृती किती महान आहे. हे प्रीत जहा की रीत सदा, हे प्रीत जहा की रीत सदा, मैं गीत उसी के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता. हे प्रीत जहा की रीत सदा, हे प्रीत जहा की रीत सदा, मैं गीत उसी के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. अरे आम्ही भारतामध्ये राहणारे आहे. जगाच्या पाठीवर अनेक देश झाले, पण कुठल्या देशाला भारत माता किंवा जपान माता, पाकिस्तान चुलता असं म्हणले नाही. भारत म्हणलं की माता समोर शब्द निघतो, कारण इथली संस्कृती महान आहे. भारताच्या पंतप्रधान होऊन गेल्या बघा, त्या माता माऊलीनं किती श्रेष्ठ ठरली. त्या माता माऊलीनं कधी आपल्या डोक्यावरचा पदर खाली पडू दिला नाही आणि आपल्या जवळपास बांगड्या जिथपर्यंत घाताल तिथपर्यंत आपलं ते ब्लाऊज कधी मागं येऊ दिलं नाही. पंतप्रधान होऊन गेले हो, पंतप्रधान काय ना वा, राष्ट्रपती होऊन गेल्या राष्ट्रपती प्रतिभाताई, कधी त्यांचा पदर पडलेला कुठल्या माता माऊलीनं पडू दिला. पण आजकाल फॅशनच झाली. कशाची कशाची झाली वा. आपण दुकानात गेलो, आता माझं झालंय म्हणून सांगायला बरं, <laughs> एवढ्या दिवस माहीत नव्हतं. संतोष महाराज झालंय का? कळल मग पुन्हा विठाला विठाला. दुकानात साडी घेतली, 1000 रुपयाची घ्या, 200 रुपयाची घ्या, 100 रुपयाची घ्या, 50 रुपयाची घ्या किंवा लाख रुपयाची घ्या. साडी घेतल्यानंतर कधी पदराचे पैसे वेगळे दिलेत का हो त्या दुकानदाराला? किंवा असं कोणती मावशी म्हणली आहे का मला पदर घ्यायचा नाही, हे कापून तुझ्या तू <laughs> हे काप आणि तुझा वापस घेऊन त्याचे पैसे कमी कर, असं झालंय का? नाही झालं. पूर्वीच्या माता माऊल्या अशा होऊन गेल्या बघा, मोठ्या कुंकावाल्या आहेत दोन चार आपल्या आहेत, आहे की ना? पूर्वीच्या मातावाल्या एवढं मोठं कुंकू का लावायचं? कशा करता लावायचं सांगा ना. वा, आपलं म्हातारं गुडगुडीत राहावं. <laughs> आपल्या मालकाचं आयुष्य जास्त वाढावं. सांगतो माता माऊलीचं गणित ऐका. पूर्वीच्या माता माऊल्या सकाळी जर आंघोळ केली ना तर डोकं विचरण्याच्या अगोदर कपाळाला कुंकू लावायच्या आणि ते कपाळाला लावलेलं कुंकू दुसऱ्या दिवशी आंघोळीतच धुवून जायचं. झोपलं तरी धुवून पुसत नव्हतं, कारण त्या मेन लावायच्या खाली, बरोबर ना? आणि मेन लावून पुन्हा कुंकू लावायच्या आणि ते कुंकू दिवसभर रात्रभर दुसऱ्या दिवशी आंघोळीतच धुवून जायचं. आणि आंघोळ झाल्याबरोबर डोक ओले जरी असले केस तरी अगोदर आरशापाशी यायची माता माऊलीन कपाळाला कुंकू लावायची. कारण आपल्या कपाळाला जर कुंकू, माता माऊली सौभाग्यवतीसाठी सांगतो आहे का, सौभाग्यवती माता माऊलीचं जर कपाळ उघडं एखाद्या परपुरुषानं पाहिलं तर त्याच्या पतीच्या जीवनातले 42 दिवस आयुष्य कमी होतं. कोणाच्या जीवनातलं? आपल्या मालकाचं. आता जिला लवकर मारायचं आहे तिनं लिहायचंच नाही. 42 दिवस आपल्या मालकाचं आयुष्य कमी होतं. कशामुळं? जर कुंकू आपल्या कपाळाला नसल. म्हणून पूर्वीच्या माता माऊल्या अगोदर कपाळाला कुंकू लावायचा आणि मग घरातलं काम असेल किंवा मेकअप असेल ते करायच्या. पण आजकाल फॅशन अशी झाली आहे, कपाळावरचं कुंकू निघून गेलं, कपाळावर टिकली आली, बरोबर ना? कपाळावर टिकली आली ते आली, पण ही टिकली किती दिवस टिकली हे कोणाला सांगता आलं नाही. बरं, ही टिकली टिकली तर टिकली, नाही तर टकल्याला घेऊन गेली. विठाला विठाला विठाला. अवघड असं झालंय. लावण्याबद्दल माझं काही दुमत नाही आहे, लावा. पण जसं ती पूर्वीची माता माऊली करत होती की दिवसभरावरचं कपाळातलं कुंकू आपल्या निघून जात नव्हतं. कल्पना करा, आपण दिवसभरात ती टिकली किती वेळेस लावतो आणि किती वेळेस काढतो. आपण भारत देशात राहणारे, आपल्या भारताची संस्कृती साता समुद्राच्या पलीकडे गेली आहे. आज भारत देश काय आहे, भारत देशातली संस्कृती काय आहे, हे संस्कृती आज जगानं डोक्यावर घेतली आहे. आणि जगानं डोक्यावर घेऊन आपण आपल्या भारताची संस्कृती मात्र आपल्याला आवडत नाही आणि पाश्चात्याचं आपण घेतल्याशिवाय राहत नाही. आलात नरदेहात, नरदेहात आल्यानंतर भारत मातेच्या जवानासाठी, भारत मातेच्या देशासाठी, भारत माता आपण जन्माला आलोय याचं काहीतरी कर्तव्य म्हणून कमीत कमी संस्कृतीची जपा. आपल्याला वारकरी संप्रदायाचा आपल्याला आसरा मिळाला आहे आणि वारकरी संप्रदायाचा आसरा मिळाल्यानंतर आपण जर या संप्रदायामध्ये चांगलं वागलात तर देवाच्या बापाच्या मनात येऊ दे आपलं वाटोळं करायचं तरीसुद्धा देव करू शकणार नाही. पण आपणच चांगलं वागना. माझ्याकडे एक मावशी आली, म्हणली महाराज माझ्या घरात सगळं चांगलं आहे. म्हणलं आजी काय काय? काय नाही, सगळं चांगलं आहे महाराज. 3 मुली होत्या, 3 मुलीचे लग्न झालं, 50-50 एकरच्या घरी मुली दिल्या आणि मुलीच्या जीवनाला केसा इतकं सुद्धा दुःख नाही. ऐका बरं का, मुलीच्या जीवनाला केसा इतकं सुद्धा दुःख नाही महाराज. मी म्हणलं सहज आईला, आई किती दिवस झालं मुलीचं लग्न होऊन? अहो 6 महिन्यात तिन्ही मुलीचं लग्न केलं. 6 महिन्यात तिन्ही मुली श्रीमंत घरात दिल्या, 50-50 एकरचे मालक आहे त्यांचे आणि त्यांना केसा इतकं दुःख नाही. माझ्या मनात संशय आला. मी म्हणलं आई असं कसं होऊ शकतं, 6 महिने काही तुमच्या मुलीचं लग्न झालं नाही, कुणाचं 3 महिने झालं असेल, कुणाचं 2 महिने, आणि केसा इतकं दुःख नाही. अहो असं आहे ना की 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनाचे, असं होतं. पण आता सगळे दिवस वा तुमच्या इकडे बी आहे.
पण पूर्वीचा काळ ती मावशी म्हणली, अहो महाराज लय चांगले, माझ्या मुलीच्या घरी 50-50 एकरचे मालक आहे, काळजी करायचं नाही. मी म्हणलं अहो असं कसं, केसा इतका दुःख नाही महाराज करत माझ्या मुलीला. म्हणलं कसं काय? ती म्हणली माझ्या तिन्ही मुलीच्या घरात दिल्या त्या तिन्ही मुलीला सासूच नाही. वा, आजीला पटलं, तिन्ही मुलीला सासूच नाही. मग मला वाटलं की आता दुःख होण्याचं कारण नाही. मी म्हणलं आई मग आता काय अडचण आहे? महाराज काही अडचण नाही हो, एक मुलगा राहिलाय लग्नाचा. म्हणलं किती वय वय आहे? म्हणली आता 39 लागलंय. म्हणलं मग काय वाटतंय? अहो महाराज रोज एका गावाला फिरता, कोणत्या तरी गरिबाची बघा आणि त्याचं लग्न एकदा करून द्या, मी देवदेव करायला वा असं म्हणतात ना. एकदा का पोराचं लग्न झालं की महाराज वारी करायला मी आळंदी पंढरपूरला जायला मोकळीच आहे. आता जाती तरी कुठं, ती लग्न करून घरात आली की हिला घरात राहू देत, तिला परमार्थाशिवाय पर्याय नाही. फक्त सासूला सून येईपर्यंत हौस असती. आणि ज्यांनी ज्यांनी भावाच्या केल्या त्यांचा जाऊन इंटरव्ह्यू घ्या. आपल्या रक्तातली असावी, आपल्या नात्यातली असावी, आपल्या जवळची असावी, असं ज्यांनी ज्यांनी म्हणल्या, इथल्या सोडून बरं का आमच्या इकडच्या पुन्हा गावात येऊ द्यायचे नाही. सासूला सून येईपर्यंतच हौस असते. एकदा का सून घरात आली ना, सासू सुंदच पडते, पुन्हा सुनाची इच्छा होत नाही. मी म्हणलं मग आता काय अडचण आहे? काही नाही महाराज, गरिबाची कसलीही बघा, काळी असली तरी चालल, नकटी असली तरी, पण एकदा माझ्या मुलाचं लग्न करा. मी म्हणलं दिसायला बारक आहे मी. मी म्हणलं मावशी माझ्याकडं मुली भरपूर आहे, तुम्ही म्हणसाल तसल्या श्रीमंत घरच्या मुली आहे, पण त्या प्रत्येक मुलीच्या आईची आट अशी आहे की माझी मुलगी मी जिथं देईल तिथं सुद्धा सासू नसली. म्हणलं अगोदर तुला मरावं लागतंय मग तुझ्या पोराचं लग्न. सध्या लोकांचं असं झालंय, माझं कसंही चांगलं झालं पाहिजे, लोकांचं वाटोळं झालं तरी हरकत नाही. तुम्हाला स्पष्ट सांगून जाईल जाता जाता ऐका, स्वतःचं चांगलं करण्यामध्ये जर दुसऱ्याचं वाटोळं करत असाल तर देव आपलं कधी चांगलं होऊ देणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
या सगळ्या गोष्टी आपण रात्रंदिवस करतो. संसारात जन्माला आलात, आल्यानंतर आपण वारकरी संप्रदायामध्ये जन्माला आलात, आल्यानंतर थोडाफार परमार्थ करणं याचा आद्य कर्तव्य आहे. देवाचं भजन, देवे दिला देह भजना गोमटा तो या झाला फाटा बाधिकेचा, आऊट हातका मानव देह अल्लाने तुझ दिया. सुंदर असा नरदेह देवानं भजना करता दिला गड्या. आणि भजना करता जर आपण नाही वापरला तर नाही तरी गेला जन्म वाया. जन्म वाया जाऊ द्यावं लागल. आणि जन्म वाया गेल्याच्या नंतर कुठं आलो होतो माहिती नाही, कुठं जाणार आहे माहिती नाही, कुठून आलो आहे, आले जिथून आपण तिथं आपल्याला परत जायचं आहे. जन्म झाला त्याचा मृत्यू होणार आहे, ठरलेली ही गोष्ट आहे. मग महाराज असं म्हणतात, बाबानो नरदेहात आलात, वारकरी संप्रदायामधले थोडाफार अनुसंगानं तुम्ही जवळ आलाय, 7 दिवस देवाचं भजन केलं आहे, 7 दिवस देवाची भक्ती केली आहे, आणि 7 दिवस देवाचं भजन करून आज 7व्या दिवशी देवाकडं थोडंफार काहीतरी मागायचं आहे. तर मागत असताना पुन्हा वर्षभर आपला सप्ताह असा झाला होता, असा झाला होता, असा झाला, या महाराजांनी हे कीर्तन केलं, या महाराजांनी असं कीर्तन केलं. आपण कमीत कमी 6 महिने असं घोकलं पाहिजे. आणि पुढचे जे 6 महिने आलाय आमचा सप्ताह जवळ, आता 6 महिने राहिला आहे, 4 महिने राहिला, 3 महिने राहिला, 2 महिने राहिला, अगदी 15 दिवसावरती आमचा सप्ताह आला आहे. जसं मोबाईलला एक दिवस चालण्याकरता 2 तास 3 तास चार्जिंग करावी लागते, तसं या नरदेह चालण्याकरता 7 दिवसाची वारकरी संप्रदायाची ही चार्जिंग आहे. यानं चार्जिंग चांगली केली, इथं आल्यानंतर देवाचं भजन केलं, टाळी वाजविली, देवाचं भजन केल्यानंतर देवाला कळणारच आहे. असं कधीही म्हणायचं नाही की मी तर टाळी वाजवलेली देवाला कसं कळल. तुम्ही कोण कोण झोपला होतात हे सुद्धा त्याला, कुठं झोपलेल्या घरी जाऊन कीर्तनात एक गोड भजन आहे बघा ऐका. पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर, पाप करोनी पापी मन हे सैरा वैरा पळतैर, तू काय काय केलं ते भल्या माणसा देवाला सार कळतैर, तू काय काय केलं ते भल्या माणसा देवाला सार कळतैर, तुझी सावली तुझ्यापासून कधी दूरच होतच नाही, तू केलेलं कर्म तुला सोडून जातच नाही, तुझी सावली तुझ्यापासून कधी दूरच होतच नाही, तू केलेलं कर्म तुला सोडून जातच नाही, अरे शांती तुला ते झोपू देना, शांती तुला ते झोपू देना, निद्रा कितीतरी छळतैर छळतैर, तू काय काय केलं ते भल्या माणसा देवाला सार कळतैर,
काय काय केला भल्या माणसा देवा तुला कळतय र.
तू काय काय केलं ते भल्या माणसा देवाला सार कळतैर,
काय काय केला भल्या माणसा देवाला सारं कळतंय रे.
तू काय काय केलं ते भल्या माणसा
देवाला सारा कळतंय र.
तू काय काय केलं ते भल्या माणसा
देवाला सारा कळतंय र.
कुणाचं सांगतोय? सगळ्याचं सांगतोय का? गोड भजन आहे. रस्त्यावर बसणारा सोपानदेव, त्या सोपानदानं चांगलं असलं ना कुणाचं बी घ्यावं. एक तारी इना घेऊन भजन करत होता महाराज. गोड असलं की कुणाचं बी. याचा अर्थ किती गोड आहे बाई काय. आपण काहीही कर्म केलंय, चांगलं करू की वाईट करू, दोन माणसं देवानं आपल्यासोबत पाठवलेत. एक इकडून, त्याला कोण काय म्हणतो आपण? वा, चित्रगुप्त आपण म्हणतो. माणूस कीर्तनात झोपला का नाही हे कोण लिहून ठेवेल? वा, ज्यानं टाळी वाजविली त्याच्या खात्यात काय करील ते? यानं कीर्तनात बसल्यावर टाळी वाजविली, ज्यानं नाही वाजविली त्याच्या खात्यात वाजविलेली येईल का? 7 दिवस सप्ताह चालून हे फक्त जेवायलाच येत होता असं ज्यांनी केलंय त्याच्या खात्यात काय लिहिलं? टाळ घेऊन पुण्य नाही. ज्यांनी रामायणाला आले त्याच्या पदरात रामायणाचं पुण्य, जे कीर्तनाला आले त्याच्या पदरात कीर्तनाचं पुण्य. जगाच्या पाठीवर आपली सावली जशी आपल्याला सोडून जात नाही तसं आपण केलेलं कर्म आपल्याला सोडून जाणार नाही. मग ऐका, आलाच वारकरी संप्रदायात 7 दिवस देवाचं भजन पूजन केलंय, देवाकडं संसारातलं मागण्यानं ते देईल का नाही सांगता येत नाही. देवाकडं संसारातलं मागले ना तो देईल का नाही सांगता येत नाही. आपलं फक्त गणित चुकतं गड्या. आपल्याला आपल्या मनासारखं व्हावं असं वाटतंय. ऐका बरं, आपल्याला प्रत्येकाला असं वाटतंय माझ्या मनासारखं झालं पाहिजे, माझ्या मनासारखं झालं पाहिजे. वाक्य सांगून जाईल जाता जाता ऐका, प्रत्येकाच्या मनासारखं जर घरी झालं असतं तर जगायला किंमत, जगायला गंमत आणि देवाला किंमत कधी आली नसती. तुमच्या मनासारखं तुम्हाला घरी मिळालं असतं तर तुम्ही कीर्तनाला येऊन बसले नसते. जाऊ दे, तुमचं कशाला सांगू. माझ्या मनासारखं मला जर देवानं घरी केलं असतं तर मी कीर्तनाला आलो. बघा खुशाल नसतो म्हणालेत की. कोणतीही गोष्ट तुमच्या मनावर घ्या, मग देवाच्या मनासारखं होतंय. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. तुमच्याही मनासारखं होत नाही आणि माझ्याही मनासारखं होत नाही, होतं फक्त देवाच्या मनासारखं. ऐका गड्या, तुमच्या आमच्या मनासारखं व्हावं असं वाटत असेल तर आजपासून एक नियम चालू करा. तुमच्या आमच्या मनासारखं जर व्हावं असं वाटत असेल तर देवाच्या मनाप्रमाणे वागायला चालू करा. ज्या दिवशी तुम्ही देवाच्या मनाप्रमाणे वागताल त्या दिवशी देव आपल्या मनाप्रमाणे केल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. महाराज म्हणतात देवाच्या मंदिरात गेल्यानंतर संसाराकडे मागणारे लोक भरपूर आहे, पण महाराज आज नामदेव महाराज म्हणतात आम्ही दुसरं काही मागणार नाही. देवा द्यायचं असेल आणि तुझ्या मंदिरात आल्यानंतर फक्त तुझ्याकडेच मागतोय. अभंगाच्या पहिल्या
हेच देवा मै मागत, हेच देवा पै मागत,
वा
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत,
हेच देवा पै मागत, हेच देवा पै मागत,
हेची देवा पै मागत, हेची देवा पै मागत.
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित वास व्हावं पंढरीचा वास द्यावा, पंढरीचा वास द्यावा, पंढरीचा वास द्यावा, पंढरीचा.
चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित, अखंडित वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
हेची देवा प्रेमागत, चरण सेवा अखंडित, अखंडित, चरण सेवा अखंडित.
हेची देवा पै मागत, चरण सेवा अखंडित, चरण सेवा अखंडित.
अभंगाच्या प्रथम चरणात नामदेव महाराज असं म्हणतात, बाबा मंदिरात गेलात तर देवा यदा कदाचित आम्ही तर मागतच नाही, कारण संतांचा स्वभावच असा आहे. आमच्या वडिलापासून तुकोबरायचं तर स्पष्ट प्रमाण आहे, आम्ही आमच्या वाड वडिलापासून देवाकडे गेल्यानंतर काही मागणे हे अमानुचित आणि वडिलाची रीत जाणत असे, आम्हाला मागणं पटतच नाही. पण देवा तू म्हणतोस मागा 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 मागा, तर तुलाच मागतो. हेची देवा पै मागत, मागतो देवा तुला, पण काय कर, चरण सेवा अखंडित, फक्त देवा तुझी चरण सेवा दे. का देवानं चरण मागितले याचे दोन भाव सांगतो आहे का. मी मगाशी एक भाव सांगून गेलो की जगाच्या पाठीवर असा पांडुरंग परमात्मा एकटाच देव आहे की त्याचं दर्शन पायाला आहे.
नाही तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर फिरला असाल तीर्थयात्रा करण्याकरता तर प्रत्येक ठिकाणी कुणाचं हाताच्या अंतरानं दर्शन आहे. बालाजीला कधी गेलात तर त्याचं लांबून दर्शन आहे. वृंदावनला कधी गेलात तर हात वर करून अगदी 10 फूट 20 फुटाच्या अंतरावर मंदिरात येऊ देत नाही, बाहेरूनच बाकी बिहारीचं दर्शन आहे. अयोध्येला गेलात प्रभू रामचंद्राचं दर्शनसुद्धा बाहेरूनच आहे. मग प्रत्येक देवाचं दर्शन बाहेरून घेतल्या जातं, पायाला हात लावून फक्त पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्या जातं. एक देवा तुझे पाय हवे. 2 नंबरला देवाचे पाय नामदेव महाराजांना का मागितले तर शरीराला पवित्र करणारी गंगा हरिद्वार ठिकाणी आहे. अनेक ठिकाणी सांगितल्या जातं, पण सगळ्यात श्रेष्ठत्व हरिद्वारला आहे की हरिद्वार ठिकाणी गंगा माता आहे. ती गंगा माता शरीराचे पाप धुण्याची ताकद आहे. कशाचे? शरीरातले पाप धुण्याची ताकद आहे. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. वाचेनं नुसतं गंगा गंगा जरी म्हटलात तरी आपल्या कळत नकळत घडलेले पाप निघून जातात. नामदेव महाराज म्हणतात, देवा तुझे चरण आम्हाला कशा करता पाहिजे, कारण तुझ्या चरणातच गंगा आहे. भीमा आणि चंद्रभागा, भीमा
आणि चंद्रभागा,
भीमा आणि चंद्रभागा.
टाळी वाजवा. हा हा.
आणि चंद्रभागा,
ओ भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा,
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा,
तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमा.